आपण जे कीचेन विणणार आहोत त्यासाठी आयकॉर्ड बनवायचे आहे. सुईवर चार टाके घातलेले आहेत, हे बघा. तर हे चारही टाके सुलट विणायचे. ओळ पूर्ण झाल्यानंतर हे टाके पुन्हा या डाव्या सुईवर काढून घ्यायचे आहेत त्या दिशेने. लक्षात येईल तुमच्या, हा धागा आहे तो पाठीमागच्या टाक्याला आहे. पुन्हा ते सुलट विणायचे. पुन्हा डाव्या सुईवर काढून घ्यायचे, पुन्हा विणायचे. हे बघा, ही खाली अशी कॉड बनायला लागलेली आहे. ही जी आहे ती एका टोकाचीच सुई आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी टाके डाव्या सुईवर काढून घ्यावे लागतात. पण जर अशा या दोन टोकांच्या सुया वापरल्या तर ते किती सोपं विणलं जातं हे बघूया आपण. तर शक्य असेल तर दोन टोकाच्या सुया वापरायच्या आहेत. हे बघा, हे आपण नेहमीप्रमाणे टाके काढून घेतले. पुन्हा हे सुलट विणायचे. तर एक टोकाची सुई असताना आपल्याला हे या सुईवर काढून घ्यावे लागायचे दुसऱ्या, पण आता हे काढायचे नाही आहेत. तर हे जे टाके आहेत ते फक्त या दुसऱ्या टोकापर्यंत सरकवत आणायचे आहेत किंवा स्लाईड करायचे आहेत आणि विणायचे. त्यामुळे अगदी सहजपणे ही कॉड विणता येते दोन टोकांच्या सुया असतील तर. हे बघा, पुन्हा इथंपर्यंत आणायचे, दुसऱ्या टोकापर्यंत सरकवायचे, विणायचे. याप्रमाणे हे विणकाम चालू ठेवायचं आहे.
दिसत असेल तुम्हाला खाली कॉर्ड बनत चाललेली आहे. तर दोन टोकाच्या सुयांमुळे अगदी सोपेपणाने आणि सहज विणली जाते. हे बघा, फक्त टाके या बाजूला जे असतात ते इथंपर्यंत आणायचे आणि विणायचे. तर याप्रमाणे ही कॉर्ड विणून घ्यायची आहे. तीन इंच इतकी ही कॉर्ड विणलेली आहे, तर ही तीन इंच इतकी विणायची. झेंड्याचे जे तीन कलर आहेत त्यामध्ये हे विणायचे आहे. ग्रीन, व्हाईट आणखीन ऑरेंज असे तीन कलरचे विणून घ्यायचे. तर आपण ही आधी विणून घेऊया आणि मग त्याचं कसं किचन बनवायचं ते बघूया. ते हे तीन इंच इतकं विणून झालेलं आहे. तर हे टाके बंद करायचे आहेत. जसे आपण विणत आहोत त्याचप्रमाणे टाके बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा, त्यानंतर पुढचा विणायचा, पाठीमागचा काढून टाकायचा याप्रमाणे. हे बघा, इथे छोटासा असा धागा कट करायचा आहे. हा जो कट केलेला धागा आहे तो या शेवटच्या टाक्यातून काढला की तो टाका बंद होऊन जाईल. हे बघा, तर याप्रमाणे तीन कलर करायचे आहेत. पहिल्यांदा ग्रीन जो खाली असतो तो, तर हे जे दोन साईडचे धागे आहेत टोकाचे ते असे घ्यायचे आणि त्याची गाठ घालायची. हे बघा, एक दोन तीन गाठी इथे घालून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे हे होईल रिंगसारखं. आणि हा जो धागा आहे शिल्लक राहिलेला तो असा, हे बघा, याच्याबरोबर असा आतून काढायचा, या बाजूने एक त्या बाजूने असा काढायचा. लगेच ते कट करायचे नाही आहेत धागे. याप्रमाणे हे बघा. आणि हा जास्तीचा जो धागा आहे तो मात्र इथे असा कट करून टाकायचा. ही एक रिंग तयार झाली. आता यातून मध्ये व्हाईट कलर असणार आहे, त्यामुळे हा व्हाईट घ्यायचा असा, या दोन्हीची एकमेकाला गाठ घालायची अशी. इथेही एक दोन दोन तीन गाठी घालून टाकायच्या की जेणेकरून ते निघून येऊ नये. हे बघा, त्यानंतर हाही धागा पुन्हा जास्तीचा असेल तो इथून असा काढायचा.
हा जो मोठा धागा आहे तो इथे कट करायचा. हे बघा, याप्रमाणे हे जे ऑरेंज आहे त्याचीही यातून घालायची, याची गाठ मारायची आहे. एक गाठ मारल्यानंतर कीचेनची जी रिंग असते ती घ्यायची आणि हा जो एक धागा आहे तो या रिंगमध्ये असा अडकून घ्यायचा. पहिल्यांदा असा हा अडकून घेतला, याप्रमाणे इथे एक दोन तीन अशा गाठी घालायच्या आहेत. हे झाल्यानंतर या इथे हा लपवून टाकायचा. हे असं पोकळ, ही जी कॉर्ड आहे ती पोकळ बनते, त्यामुळे हे लपवणं सोपं आहे. हे बघा, हे झाल्यानंतर अशी ओढायची. हे बघा, असं सुंदर असं किचन आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, आणि मग आपल्याला हवी ती किल्ली वगैरे इथे अडकवायची. खूप छान दिसतं हे आणि अगदी simple पद्धतीने बनलेलं आहे. अगदी कमी वेळात होतं. तुम्ही गिफ्ट वगैरे द्यायला सुद्धा सहज बनवू शकता. हे बघा, सव्वीस जानेवारीसाठी झेंड्याच्या तीन कलरमध्ये हे बनवलेलं आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.